नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पावसाने मुंबईत हाहाकार. शिवसेनेचा सुवर्णमहोत्सवी सोहळा पावसाने धुतला. नागरिक गॅससाठी रांगेत उभे राहून त्रस्त, पुरवठा अधिकारी आपल्याच मस्तीत मस्त. सगरोळी येथील शाळा तलावात. आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईला पावसाने झोडपले. दिवसभर त्याचविषयी संपूर्ण राज्यात उलटसुलट चर्चा चालू होत्या. त्यामुळे मुंबईकर कुठल्या समस्येला सामोरे जात असतील, त्यांची मानसिकता काय असेल याचा विचारही करवत नाही.
पावसाने मुंबईत हाहाकार. मुंबईला पावसाने झोडपून काढले. दिवसभर याच विषयी संपूर्ण राज्यात उलटसुलट चर्चा चालू होत्या. यामुळे मुंबईकर कुठल्या समस्येला सामोरे जात असेल, त्यांची मानसिकता काय असेल याचा विचारही करवत नाही. रात्रभर पडणाऱ्या पावसाने मुंबई जलमय झाली आहे. त्यामुळे मुंबई महापालिका आयुक्त अजोय मेहता यांनी सकाळीच माध्यमातून मुंबईकरांना आवाहन करताना पालिका व खासगी शाळा बंद ठेवण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आज बहुतांश शाळा बंदच ठेवण्यात आल्या होत्या. सकाळीच अनेक मुलं शाळेत जाण्यासाठी निघाली, पण अर्ध्या वाटेतून त्यांना माघारी परतावे लागले. मुसळधार पावसाने मुंबई पालिकेच्या भोंगळ कारनामाचा पंचनामा आज केला आहे. गेल्या सुमारे 10 तासापासून मुंबई ठप्प असताना पालिका प्रशासन मात्र मुंबईकरांना तुंबलेल्या पाण्यातून वाट काढून देण्यात पूर्णपणे हतबल दिसत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील 24 तासात मुंबई आणि परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आजच्या पावसाचे काही वैशिष्ट्य: सतत 13 तास पाऊस. Hindmata, Dadar, Parel, Andheri, Elphinstone road, station Milan Survey या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. दुपारी समुद्राला भरती, लाटांची उंची 14 ते 15 फूट. लोकल सेवा पूर्णतः ठप्प. बऱ्याच रेल्वेही रद्द, काही अंशतः रद्द. नांदेड तपोवन रेल्वे आज व उद्यासाठी रद्द. 4 नंतर पावसाचा जोर ओसरला. शिवसेनेचा सुवर्ण महोत्सव सोहळाही पावसामुळे रद्द. पुढील 24 तासही धोक्याचे.
शिवसेना स्थापन होऊन 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने शिवसेनेने वर्षभर करणार असलेल्या कामाची यादीच पत्रकार परिषदेत देऊन सादर केली. या निमित्ताने आज षण्मुखानंद सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, पण पावसाने या कार्यक्रमाचा बोजवारा उडविला आहे.
शिवसेनेचा सुवर्ण महोत्सवी सोहळा पावसाने धुतला. शिवसेना स्थापन होऊन 50 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने शिवसेनेने वर्षभर करणार असलेल्या कामाची यादी पत्रकार परिषद घेऊन सादर केली आहे. या निमित्ताने आज षण्मुखानंद सभागृहामध्ये एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, परंतु निसर्गाने रौद्ररूप धारण केल्याने या कार्यक्रमाचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. राज्याच्या विविध भागातून निघालेले शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी हे वेळेवर पोहोचू शकत नाही. मुंबईकर तर पावसामुळे पुरता गलिगत्र झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये गेली 25 वर्ष निरंकुश सत्ता मुंबई महापालिकेवर असतानाही मुंबईकरांवर आजच अशी वेळ का आली हे सर्व पाहून शिवसेनेने सोहळा रद्द केल्याचे जाहीर केले. परंतु सेनेने सोहळा रद्द केला असे म्हणण्याऐवजी पावसाने सेनेचा सोहळा धुतला असे म्हणणे जास्त योग्य ठरेल. नालेसफाईचा आणि रस्त्याच्या कामाचा फारस करणाऱ्या शिवसेनेला पहिल्याच पावसानं तोंडघाशी पाडला आहे. 50व्या वर्धापन दिनाच्या मुहूर्तालाच महापालिकेने नालेसफाई केल्याचे दावे फोल ठरल्याचं उघड झालं आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. क्षमा गॅसचे ग्राहक रांगेत त्रस्त, मात्र पुरवठा अधिकारी आपल्याच कामात व्यस्त असल्याचे समोर आले. बऱ्याच वेळेस संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी फक्त टाळाटाळ केली.
नांदेडमध्ये शमा गॅस एजन्सी ही इंडियन ऑइल या कंपनीची एजन्सी आहे. या एजन्सीमार्फत नांदेड व नांदेड ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर गॅस सिलेंडरचा पुरवठा केला जातो. नांदेडमध्ये गॅस सिलेंडर मिळण्यासाठी या गॅस एजन्सीच्या पूर्णा रोडवरील गोदामासमोर सकाळी 6 वाजल्यापासून रोज भल्या मोठ्या रांगा लागत आहेत, परंतु वेळेवर व पुरेसा गॅस पुरवठा उपलब्ध होताना दिसत नाही. भर पावसातही सकाळी 6 वाजल्यापासून ग्राहक रांगा लावत आहेत. पावसात चिंब भिजत आहेत, परंतु त्यांना समाधानकारक उत्तरही मिळत नाही. आमच्या प्रतिनिधीने शमा गॅस एजन्सीकडे याबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता अतिशय उडवाउडवीची उत्तरे मिळाली. पुरवठा अधिकाऱ्यांना विचारतो असे सांगितले असता असे 50 अधिकारी पाहिले असे उत्तर मिळाले. आज दिवसभरात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे व त्यांच्या कार्यालयाकडे वारंवार संपर्क केला असता साहेब आम्हाला भेटू शकले नाही हे अतिशय खेदाने सांगावे लागते. या संदर्भात त्यांच्याकडून उद्या काही माहिती मिळाल्यास तीही प्रसारित करू.
सकाळी 7 पासून रांगेत उभा टाकतो, 3 वाजले तरी लाईन येत नाही. काय करावं, घरात बायका त्रास करतात, आणा गॅस आणा गॅस, कायचा गॅस आणा. इथं 12 वाजेपर्यंत गाडी आली नाही आणखी.
या कामधंदे वगैरे सोडून, शैक्षणिक कामं सोडून किंवा इतर कामं सोडून रोजच्या प्रकारे इथे येऊन वेळ वाया घालतात ते.
आणि इथून आम्ही म्हणजे पेट्रोलचा अपव्यय किती, कामाचा अपव्यय किती. आज माझी ड्युटी बुडाली.
बिलोली तालुक्यातील येसगी गावातील जिल्हा परिषदेची शाळा तलावात काल पाऊस झाल्याने त्या पावसाचे पाणी शाळेत घुसून एक प्रकारचे तळेच झाले होते. यामुळे सर्व विद्यार्थ्यांना वापस घरी जावे लागले.
सगरोळी परिसरातील एसगी पुनर्वसन तालुका बिलोली येथील जिल्हा परिषद शाळेला मंगळवारी रात्री झालेल्या पहिल्या पावसाने तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून यामुळे विद्यार्थ्यांची हिरमोड होऊन ग्रामस्थांना घरी परतावे लागले. यामुळे ग्रामस्थांमधून नाराजी सूर उमटत आहेत. शासनाने उद्याच्या उद्या भारताचे आधारस्तंभ असलेले विद्यार्थी सक्षम बनावेत या उद्देशाने शासन शिक्षणासाठी विविध उपक्रम राबवून लाखो रुपये खर्च करून सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. परंतु एसगी पुनर्वसन गावामध्ये असलेल्या जिल्हा परिषद शाळेत अनेक वर्षापासून दरवर्षी पावसाळ्यात शाळेभोवती तळे साचणे हा नित्यक्रम कधी चुकलाच नाही. याचेच उदाहरण म्हणजे दिनांक 16 जून मंगळवार रोजी रात्री झालेल्या पहिल्याच पावसाने शाळेभोवती तुडुंब तळे साचले होते. विद्यार्थ्यांना बुधवारी शाळेला सुट्टी देण्यात आली. विशेष बाब म्हणजे पाऊस पडला की शाळेला सुट्टी असे सूत्र विद्यार्थ्यांच्या मनात बनले असून गेल्या अनेक वर्षापासून असलेला प्रश्न स्थानिक लोकप्रतिनिधी, शालेय समिती, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य व प्रशासन या बाबींकडे लक्ष देत नाहीत. यामुळे या शाळेत शिक्षण घेणे खूप जिगरीचे बनले असून विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर बाबीकडे प्रशासनाने लक्ष देऊन विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. मंगळवारी रात्री झालेल्या पावसाने शाळाभोवती तळे तर साचलेच, परंतु याचबरोबर सर्व गावात सगळीकडे पाणीच पाणी साचून येथील पशुवैद्यकीय दवाखाना सुद्धा पूर्णपणे जलमय झाला होता. याबाबत शाळेचे मुख्याध्यापक सोनकांबळे सर यांच्याशी संपर्क साधला असता शाळेभोवती तळे साचणे हे नित्याचे झाले असून याबाबत वरिष्ठांकडे वारंवार कळून सुद्धा काहीही उपयोग झाला नाही. यामुळे नाईलाजास्तव मला पाऊस पडला की शाळेला सुट्टी द्यावी लागत असल्याचे सांगितले, असे आमचे सगरोळीचे वार्ताहर यादव लोकडे यांनी सांगितले आहे.
याच्या पहिल्याच दिवशी केसगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत झालेल्या पहिल्या अवकाळी पावसाने शाळेला एक तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून या गावामध्ये हे तलावाचे स्वरूप प्राप्त होण्याचे गेल्या अनेक वर्षापासून हे चालू असून तर याबाबत आपण या गावातल्या ग्रामस्थांशी संपर्क साधू.
प्रशासन आणि शासकीय किंवा सामाजिक कार्यकर्ते कुठल्याही लोकांचा इथे
काहीच
आमची गाडी मारा फसून घेतो.
सहभाग मिळत नाही. तरी असे
शेतीतलं पाणी
प्रशासनाने आम्हाला मदत करावी.
शासनाला आम्ही पुष्कळ वेळेस विनंती केल्या, परंतु अजून आता पूर्वी काही केलेलं नाही. शाळा पुढचं काहीच करत नाही ते.
काम झालेलं नाही. लेकराला येण्या जाण्यासाठी
लेकराला जायला येण्या झालं, लाईटची व्यवस्था नाही गावात.
गावात लाईटची व्यवस्था नाही, गावात व्यवस्था नाही.
संक्षिप्त. पावसामुळे मुंबईत पाणी साचल्याचा केवळ मुंबई महापालिकेला जबाबदार धरता येणार नाही, उद्धव ठाकरे. सीएसटीहून गीतांजली एक्सप्रेस रवाना, लांब पल्ल्याच्या गाड्यांची वाहतूक हळूहळू सुरू. वैद्यकीय प्रवेश परीक्षा पुन्हा घेण्याची मुदत वाढवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कोल्हापूर दौरा रद्द. सुविचार: वेळेची निवड आणि नियोजन म्हणजे वेळेची बचत होय. हनुमान माळवटकर. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.